शेतकरी मित्रांनो, मी Aman Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील तमाम शेतकरी बांधवांना सध्या एकच प्रतीक्षा आहे, ती म्हणजे सोयाबीन व कापूस अनुदानाची. या अनुदानाचे वाटप कधी होणार याकडे राज्यातील तमाम शेतकरी बांधवांचे लक्ष लागलेले आहे. अशातच आता एक नवीन तारीख या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. मला सुद्धा हसू येत आहे, कारण तारीख पे तारीख, तारीख पे तारीख सुरूच आहे. आणि हे सर्व पाहून सनी देओलचा तो आयकॉनिक डायलॉग तुम्हाला या ठिकाणी आठवत असेलच.
पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख मिलती रही है.
तर मित्रांनो, आशा करूयात की आता जी नवीन तारीख जाहीर करण्यात आलेली आहे त्या तारखेमध्ये शेतकरी बांधवांना या अनुदानाचे पैसे मिळून जाईल. तर कोणती आहे ती नवीन तारीख, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये पात्र ठरलेले आहेत, पहिल्या टप्प्यामध्ये किती शेतकरी बांधवांना या ठिकाणी अनुदान मिळणार आहे, ही सर्व सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. आणि लक्षात असू द्या मित्रांनो, जर तुम्हाला PM किसान सन्मान निधी योजना आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत नसतील तर तुम्हाला या भावांतर योजनेच्या अनुदानासाठी KYC करणे अत्यंत गरजेचे आहे. जर तुम्ही KYC केली नाही तर तुम्हाला या ठिकाणी पैसे मिळणार नाही. KYC कशी करावी या संदर्भातील सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, तो व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की पाहून घ्यावा. तर हा व्हिडिओ सुरू करूयात आणि व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. तर शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदानाची प्रतीक्षा शेतकरी बांधवांना बऱ्याच दिवसापासून आहे आणि याची तारीख वेळोवेळी बदलत आहे, परंतु आता एक नवीन तारीख आलेली आहे आणि जी आता कन्फर्म असेल अशी शक्यता आहे. कारण मुंबई येथे दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी राज्य सरकारचं राज्यस्तरीय कृषी पुरस्कार सोहळ्याचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये राज्यस्तरीय कृषी पुरस्कारांचे या ठिकाणी वितरण केले जाणार आहे. तर त्याच कार्यक्रमात सोयाबीन व कापूस अनुदानाचे वितरण हे शेतकरी बांधवांना केले जाईल अशी माहिती आता समोर येत आहे. तर यासाठी पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 41,99,000 शेतकरी बांधवांना पात्र करण्यात आलेले आहे. त्यासाठी 1690 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये शेतकरी बांधवांना वितरित केला जाणार आहे. ज्या शेतकरी बांधवांची PM किसान आणि नमो शेतकरी योजनेची KYC झालेली आहे आणि ज्या शेतकरी बांधवांनी कृषी सहाय्यक यांच्याकडे जाऊन आपली भावांतर योजनेची KYC केलेली आहे, तर अशा शेतकरी बांधवांना या पहिल्या टप्प्यामध्ये या ठिकाणी या अनुदानाचे पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी या ठिकाणी या अनुदानासाठी पात्र आहेत पहिल्या टप्प्यामध्ये, ते या ठिकाणी सविस्तररित्या पाहूयात. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये अकोला जिल्ह्यातील 1,36,707 शेतकरी, अमरावती जिल्ह्यातील 1,43,097 शेतकरी, अहमदनगर जिल्ह्यातील 2,58,102 शेतकरी, कोल्हापूर जिल्ह्यातील 30,128 शेतकरी, चंद्रपूर जिल्ह्यातील 47,667 शेतकरी, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,18,216 शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील 1,96,948 शेतकरी, जालना जिल्ह्यातील 3,20,066 शेतकरी, धुळे जिल्ह्यातील 41,725 शेतकरी, धाराशिव जिल्ह्यातील 2,10,019 शेतकरी, तर नंदुरबार जिल्ह्यातील 41,154 शेतकरी, नागपूर जिल्ह्यातील 52,725 शेतकरी, नांदेड जिल्ह्यातील 3,52,993 शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील 95,706 शेतकरी, पुणे जिल्ह्यातील 18,511 शेतकरी, परभणी जिल्ह्यातील 2,96,634 शेतकरी, बुलढाणा जिल्ह्यामधून 2,96,853 शेतकरी, बीड जिल्ह्यातून 3,66,059 शेतकरी, यवतमाळ जिल्ह्यातील 2,09,662 शेतकरी, लातूर जिल्ह्यातील 2,44,712 शेतकरी, वर्धा जिल्ह्यातील 80,891 शेतकरी, वाशिम जिल्ह्यातील 1,62,670 शेतकरी, सांगली जिल्ह्यातून 23,762, सातारा जिल्ह्यातून 89,109 शेतकरी, सोलापूर जिल्ह्यातून 49,419 शेतकरी, हिंगोली जिल्ह्यातील 1,36,707 शेतकरी, गडचिरोली जिल्ह्यातील 1,193 शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील 2 शेतकरी फक्त, भंडारा जिल्ह्यातील 454 शेतकरी. तर अशा प्रकारे एकूण 41,99,614 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात 1690 कोटी रुपये अनुदान हे 29 सप्टेंबर 2024 रोजी खात्यात जमा केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पहिल्या टप्प्याची तारीख या ठिकाणी निश्चित करण्यात आलेली आहे. 29 सप्टेंबर 2024 रोजी राज्यभरातील जवळपास 42 लाख शेतकरी बांधवांना या ठिकाणी 1690 कोटी रुपयांची रक्कम वितरित केली जाणार आहे. तर आशा करूयात की आता ही फायनल तारीख असेल, काही बदल झाला, काही अपडेट आलं तर ते तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच कळवे जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.